छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज धर्मासाठी झुंजावे धर्मासाठी झुंजावे झुंजो अवघ्यासी मारावे झुंजो अवघ्यास महारावे

कोणी खालावे परते।, परते देवता सपावती, देवता सपावती यतरती संशयो नाही देव मस्तकी धरावा देव मस्तकी अवगाल कल्लोळ करावा बडवावा की बुडवा धर्म बडवा की बुडवा धर्म संस्थापने धर्म संस्थापने सुखाचा केला त्या करी स्वराज संस्थापक जानता राजा छत्रपती शिवाजी महाराज धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांना वंदन करून मी आज या ठिकाणी एक गोंद सुटव आज छत्रपती शिवाजी महाराज चौक उत्सव समिती आणि सर्व समाज बांधवांच्या वतींनी आज संभाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा आज वायरामध्ये मोठ्या हाटांमध्ये संपन्न झाला यामध्ये सर्व जातीच्या धर्माचे लोक एकत्र आले होते छत्रपती संभाजी महाराजांनी स्व दुसरे छत्रपती स्वराज्याचे ते झाले आणि छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या धर्मासाठी बलिदान त्याग दिला अशा दरम्यान शूर संभाजी महाराजांचा आजचा सोळा हा व्हायरामध्ये मोठ्या प्रमाणात झाला आणि यासाठी आमचे सर्व बंधू हिंदू सर्व सर्व जातीचे लोक एकत्र आणून हा राज्याभिषेक संपन्न केल्याबद्दल सर्वांचे आभार जय श्रीराम आज छत्रपती श्री शिवाजी महाराज आणि मूर्तीपास अभिवादन करून सकल हिंदू समाजाच्या वतीने धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांना मानाचा मुद्रा आणि मानवंदना देण्यासाठी आम्ही ते एकत्र आलेलो आहोत आणि असंच निरंतर जोपर्यंत ह्या जगात ह्या देशात ह्या पृथ्वी तलावर जोपर्यंत मान व्यवस्थित राहील तोपर्यंत संभाजी महाराजांचं चिरकार अनंत नाव असं राहील आजरावर राहील त्यासाठीच आम्ही त्यांचा आदर्श आमच्या हिंदू समाजासमोर राहावा म्हणून आम्ही त्यांना आज मानवंदना दिलेली आहे तरी सर्व सर्व हिंदूंनी महाराजांना एक पुस्तकात वाचून किंवा चित्रपटात वगैरे मालिकात बघून त्यांना फक्त न जाणता सत्यात त्यांचे जे काय वा कर्तृत्व आहे ते सत्यात उतरून समाजाने ह्या ह्या समाजात त्याचा आदर्श एक म्हणून वा वावरावा ही सर्वांना माझी एक विनंती आहे जय श्रीराम